मीटिंग मध्ये होतो, ट्रस्टी सुद्धा कोणी बाहेर आले नाही. ट्रस्टीचे बाहेर मीटिंगसाठी म्हणजे कोणीच आले नाही. ते म्हणजे मंदिरात सुद्धा नंतर मग आम्हाला काही कालावधीने मंदिरात घेतलं आणि काही म्हणजे ट्रस्टीची लोक आम्हाला अशी म्हणली का तुमची मुलं इंग्लिश मिडियमला टाका, इंग्लिश मिडियमला टाका. म्हणजे आता आम्ही पूर्ण शेतकरी वर्ग आहे, या शेतकरी वर्गाचं कसं काय इंग्लिश मिडियमला लाख लाख रुपये वर्षाला फी असते, लाखाच्या पुढे पण जाती, कसं काय आम्ही ट्रस्टीमध्ये टाकायचं, इंग्लिश मिडियमला हे करायचं, अशी ट्रस्टीची हे म्हणतात.
मी स्वतः अशोक लक्ष्मण हांडे, या गावात मी अनेक पदं भूषवली. ग्रामपंचायतमध्ये सदस्यपद भूषवलं, ट्रस्टमध्ये ट्रस्टी म्हणून होतो, त्याच्यानंतर सोसायटीमध्ये पद भूषवलं आणि आज मी विघ्नहर सहकारी साखर कारखाना संचालक म्हणून काम करीत आहोत. या जडणघडणी गावाच्या जडणघडणीत सामाजिक काम करताना आमचा सामाजिक बांधिलकी या हिशोबाने आम्ही पुष्कळ कामं हे केली, पण वादविवाद कधी घातले नाहीत. आणि आज त्या दिवशी तुम्हाला बाईकमध्ये जे ट्रस्टी आहेत ते म्हणले बुवा अशोक हांडे यांनी बुवा किंवा चंद्रकांत मनोहर हांडे यांनी बुवा ठराव सह्या केला. सामाजिक कामाची बांधिलकी आम्ही पहिल्यापासून जोपत असल्यामुळं जर शाळेचं काम चाललंय, चांगलं विधायक काम चाललंय, जरी आमची मुलं शिकत नसली, आमची मुलं बाहेर गावी अशी शिकत नसली, पण सर्वसामान्य माणसांची मुलं इथे शिकतात, त्यासाठी सामाजिक बांधिलकी आम्ही सही केली बी गुन्हेगार आहोत का?
तुमची मुलं शिकत नव्हती का? शिकली नाही का?
नाही नाही नाही, आत्ताची सध्या.
नाही, नाही, शिकली नाही का?
हा जुनी आमची मुलं इथंच शिकली, स्वतः माझी सुद्धा मुलं, परंतु असं बोलणं चुकीचं आहे ना अध्यक्षांचं. दुसरी गोष्ट, जे ट्रस्टची मालकी म्हणतात ते 16 प्लॉट जे इथून पुढे अलर्ट केलेत त्यांची मालकी हक्क ते 16 प्लॉट पुरतीच आहे. इथून जर ग्राउंड हॅपी जे आहेत याच्या मालकी हक्काचा काही त्यांचा संबंध नाही. हे स्वतः जे नकाशामध्ये तुम्ही आत्ता जे पाहिलं त्यात दाखवलेलं आहे. आणि तरी दादागिरी करून असं सांगणं किंवा समाजाची बांधिलकी न मानता कुठंतरी समाजात दुय्यम माजवणं हे आत्तांचं यांचं हे काम चालू आहे. परवाशी इथं पालक समितीची मिटिंग होती, त्यावेळेस इथून खजिनदार मनोहर शंकर हांडे या बाजून निघून गेले, पण तिथं आले नाही. म्हणजे अशी यांचे काम आहे. त्याच्यानंतर या गावात त्याच्यानंतर एक ग्रामसभा झाली, ग्रामसभेला त्यांना बोलवलं होतं, तरी ते ग्रामसभेला हजर न राहिले राहिले नाहीत. आणि उद्या चुकीच्या बाईक तुम्हाला देऊन गावात ग्रामस्थांमध्ये मतभेद तयार करतात, अशी माणसं ही कामाची नाहीत नाही गावाच्या हिताच्या हिशोबाने.
गेल्या पंचवार्षिकमध्ये मी 5 वर्ष लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मी लोकांचाही हे करून मी काम केले गेल्या पंचवार्षिकमध्ये 5 वर्ष. तर अध्यक्षांचं असं म्हणणं आहे की सरपंचांनी गुपचूप प्रस्ताव दिले ग्रामपंचायतमधून, पण आता इथं बॉडी पण हजर आहे, माझी सगळे सदस्य पण हजर आहेत. एक ठराव करून आम्ही प्रस्ताव दिला, मला 7 लाखाचा निधी मंजूर करून आम्ही पहिला 7 लाखाचा निधी आम्हाला दिला. नंतर आम्ही ग्रामस्थांच्या वतीने महिला वर्गाच्या मागणीनुसार आम्ही आशाताईंकडं मागणी केली. त्यानंतर आम्हाला त्यांनी 21,000
21 लाख
21,55,000 निधी आम्हाला त्यांनी मंजूर करून दिला. तर आता शाळेची दुरुस्ती चालू आहे, तर ते काम आता अध्यक्षांनी बंद केले.
म्हणजे तुमच्या मागणीनुसार आशाताईंनी हा निधी दिलाय.
हो, आमच्या
आता इतका 21 लाख रुपयाचा निधी दिलाय, काय काय काम होणार त्यातनं?
त्याच्यात
थांबा थांबा.
त्याच्यामध्ये पत्रासेट, दरवाजे, खिडक्या, भिंतींची पण दुरुस्ती. अध्यक्षांनी तर त्या दिवशी सांगितलं लात मारली तर भिंत पडल, असं त्यांनी का म्हणावं मग? लात मारली.
नाही, काय काय 21 लाख म्हणजे खूप मोठी अमाऊंट आहे. काय काय निधी कोणत्या कोणत्या याच्यासाठी खर्च होणार आहे? मी सरपंच म्हणू शकतो.
खाली लादी, परत दरवाजे, पत्रे, खिडक्या पण स्लायडिंग पण खराब झालेले आहे. आणि बाहेरचे पोर्च पण तिथला पण लादी बसवायची आहे. बरीचशी कामं आहेत तिथं.
म्हणजे शाळा ही खूप जुनी झालेली, जीर्ण झाली, खरे.
कौलं जे होते ना ते काढून आपण पत्रे टाकायचे आणि बुशींनी जे हे केलं होतं त्याच्यासाठी आपल्याला फ्लोरिंग करून लाद वगैरे बसवून
21 लाखाची.
त्याच्यात आता सरकारी इन्स्ट्रुमेंट आहे, त्याच्यानुसार काय असेल ते.
21 लाखाचं होईल काय?
हो, होईल ना त्याच्यात.
छप्पर दुरुस्ती आहे, त्यानंतर दारे खिडक्या बदलली खाली फ्लोरिंगचा विषय
आणि
फरशी बसवायची आणि पत्रे बसवायचे, कैच्या टाकायच्या, मग इतका 21 लाख रुपये निधी आला त्यासाठी.
टाकायचे आणि दारे खिडक्या काय आता ते एस्टिमेट नुसार ते होईल काम.
आलो तर त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी यायला पाहिजे ना. आम्ही लहान लहान लेकरं सोडून प्रत्येक वेळेस 2-2 दिवसाला मिटिंग असते, प्रत्येक वेळेस आम्ही अवेलेबल असतो का इथं? त्यांची कामं असतात बरोबर आहे, पण त्यांनी एकदा तरी मिटिंगला हजर राहायला पाहिजे ना की हा बाबा असं असं आहे. मग पॅरेंट्स समोर सगळी जी पॅरेंट्स असतात त्याच्यासमोर सांगितलं पाहिजे की असं असं पुढचं हे काय आलंय ते करायचं, ह्या निधीतून ते करायचं ते करायचं. पॅरेंट्सला पण कळू द्या ना की हा निधी आलाय, हा कशासाठी आलाय कशासाठी नाही. ते सगळे पॅरेंट्स समोर यायलाच नाही मागत, तर मग कसं कळणार ना पॅरेंट्स लोकांना?
म्हणजे एकमेकांना विश्वासात न घेतल्यामुळं हा समज गैरसमज होतो.
हो, पॅरेंट्स लोकांना कसं कळणार ना की हे हे कामासाठी आले. यांना एवढंच माहिती की नाही फक्त हे शाळेचं बांधकामाला विरोध करतात, एवढंच माहिती ना, बाकीचं काय माहिती. आज ते मुलं तिकडे थांबतात प्रत्येक वेळेस, इकडे पाणी प्यायला सुद्धा इकडच्या याच्यात येतात. जर एखादी गाडी वगैरे येते, जर एखाद्या पॅरेंट्सच्या विद्यार्थ्यांना जर काही झालं त्याला जबाबदार कोण राहणार?
तिथं का नाही पाण्याची सोय करत तुमच्या शाळे प्रशासन?
बरं, बाकीचे पण बरं, बाकीचं पण ते ग्राउंड जे आहे, ग्राउंड किती पावसामध्ये माझी स्वतःची मुलगी, मी एकदा तिला इथं ड्रॉप करताना एकदा ती स्वतः पडलेली, तिला जर डोक्याला लागलं, कुठं काही झालं, त्याला जबाबदार कोण राहणार? जी शाळा आहे त्याच्या बॅक साईडला तुम्ही आज जाऊन बघा, बॅक साईडला
आता तुम्ही त्या मागच्या बाजूला येऊन पहा, पूर्ण कचरा आणि शाळेमध्ये मच्छर आणि आता मुलांनी शाळेमध्ये बल लावून शिकतात.
सगळे अंधारात आहेत मुलं.
पूर्ण अंधारात आहेत.
आता सध्या तुम्ही जाऊन बघा की सगळी मुलं अंधारात आहेत.
आणि मुलं घरून मच्छरची अगरबत्ती घेऊन येऊन लावतात शाळेमध्ये.
हा आरोप कोणावर?
आ?
कोणावर आरोप? रमेश हांडे का
ही जबाबदारी कुणाची? ट्रस्टची थोडी.
शाळा कसं हे करायचं?
शाळेचा विषय मग याचा जबाबदार रमेश हांडे की शाळा प्रशासन?
नाही, ती शाळा तात्पुरती बसवली.
तात्पुरती मुलं बसवल्या.
थांबा जरा एक मिनिट.
आतापर्यंत विद्यार्थी आतापर्यंत तिकडे बसले पण असते.
आम्हाला ही शाळा मुलांसाठी चांगली.
यांनी जर ना विरोध नसताना केला, आतापर्यंत विद्यार्थी तिथे शाळेत बसले पण असते तिथं. बरंच काळ गेला त्याच्यात.
ही परिस्थिती आहे.
आणि ते ते बोलले ना 1.5 का 2 लाख रुपयाचा मुरुम टाकला, तीन हायवा हायवा पण ना तीन ट्रॉल्या टाकले, ते पण मुख्याध्यापकांनीच बिल दिलेले, त्याचं बिल पण इथे 1.5 लाख रुपयाचा मुरुम टाकले, 7,200 रुपयाचा मुरुम
7,200 रुपयाचा मुरुम टाकलेला आहे, त्याचं बिल पण आहे.
टाकला. ते म्हणले सव्वा ते दीड लाख रुपयाचा मुरुम टाकला म्हणले.
सव्वा लाखाचा टाकलाय ना, ते 7,200 रुपयाचं बिल आहे.
कोणी टाकलं?
शाळा व्यवस्थापन समितीने.
कधी टाकलं?
2020 साली.
सागाची झाडं, हा कचरा या कोपऱ्यात विहीर आहे आणि इथं जुनी विहीर आहे.
इथं बिबट्या आला होता. हे काय इथं बिबट्या आला होता, कोंबडे इथं बिबट्या.
बिबट्या दिवसा डावळ्या फिरत.
ढवळ्या बिबट्या आला होता इथे कोंबड्या.
आणि हा समजा इथं डेव्हलपमेंट करायची, ही शाळा भरवायची, परंतु इथं आता ते मागाशी महिला वर्गाने जे सांगितलं डासांचं प्रमाण, आता इकडे मागच्या बाजूला कचरा साठवला जातो ग्रामपंचायत.
हा, ते काय नाही.
हा, नाही, तेच सगळीकडे कचरा.
मुलं जर इथं बसतात, तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात स्वच्छता का करून घेत नाही मग?
ते कसं सागांची झाडं असल्यामुळे ते
त्याच्यामुळे काय करता येत नाही ना आम्हाला. तुम्ही या झाड पेटलं कुठे काय तक्रार केली वगैरे, त्याच्यामुळे काय आम्ही ते काय सागाची नाही केलं. सागाची झाड आहेत ना, त्याला परवानगी पाहिजे.
2 मिनिटं इथे कचरा.
चला, ती विहीर कुठे आहे ती दाखव चला.
कचरा तुम्ही कचरा तर पाहत होते का नाही? आणि पेटवल्यानंतर एवढी दुर्गंधी येते का बाकी नाही.
मी सुभद्रा विलास राऊत, उंब्रज येथे राहणारी आहे. पण ह्या शाळेत इतकी घाण आहे आणि वाघ सुद्धा येतात आणि शिवाय साप सुद्धा मुलांना हे करतात. भीती वाटते ना बाथरूमला यायची वगैरे. आणि तिकडं पलीकडं रस्ता जायचा तर मुलं घाबरतात जायला. ट्रॉफिक जास्त असते ना. संध्याकाळी आम्ही येतो न्यायला त्यावेळेस भरपूर ट्रॉफिक असते. तरी माझी अपेक्षा आहे का त्या शाळेत शाळा व्हायला पाहिजे.
ठीक.